नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती देशमुख स्वागत करीत आहे आपल्या सर्वांचं Bharti's recipe corner मध्ये. Bharti's recipe corner मध्ये आज आपण मोदक बनवलेले आहेत, ते सुद्धा एकदम झटपट बनणारे आणि खूप कमी साहित्यात हे मोदक बनतात. त्यासाठी आपल्याला पीठ भज भिजून पारी करण्याची गरज नाही आहे. तर ते कसे बनवायचे आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तसेच या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे माझ्या यूट्यूब चॅनलची सुरुवात कशी झाली आणि पहिला व्हिडिओ हा कोणता होता ते. चला तर मग सुरुवात करूया. इथे बघा, एक मोठी वाटी मी नारळाचा खीस घेतलेला आहे, बघू शकता. त्यानंतर घेतलेले आहे मी एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे. म्हणजे जेवढा आपण नारळाचा खीस घेतलेला आहे त्याच्या अर्धी आपण साखर घेतलेली आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स तळण्यासाठी दोन चमच मी तेल घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहे. त्यानंतर वेलची पावडर घेतलेली आहे आणि मनुके घेतलेले आहेत. आणि मोदक बनवण्यासाठी इथे हा साचा आपण वापरणार आहोत. इथे बघा, दोन चमच मी तूप घेतलेलं आहे हे ड्रायफ्रूट्स तळण्यासाठी. तर इथे मी काजू आणि बदामचे कट करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकू शकता. त्यानंतर जो नारळाचा खीस आहे तो मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आता हा जो नारळाचा खीस आहे तर अर्धा हा आहे ओल्या नारळाचा आणि अर्धा आहे सुक्या नारळाचा. आता यामध्ये टाकणार आहोत आपण साखर. आता साखर छान याच्यामध्ये मिक्स करायची आहे. हे जे आहे आपल्याला कमी गॅसवरतीच करायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकलेलं आहे मी एक छोटी वाटी पाणी. यामध्ये तुम्ही पाणीऐवजी दूधसुद्धा टाकू शकता. मी इथे पाणी टाकलेलं आहे आणि छान आपल्याला या साखराचा साखरेचा पाक होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि आणखी एक छोटी वाटी मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. बघा, अशा पद्धतीनं छान आपला साखरेचा पाक तयार झालेला आहे आणि मिश्रणसुद्धा असं कोरडं करायचं आहे, एकदम चिकटसुद्धा आपल्याला बनवायचं नाही आहे. तर यामध्ये मी टाकत आहे विलायची पावडर एक चमच, हे सुद्धा याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर टाकलेले आहे पिवळे मनुके, हे सुद्धा छान आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे जे मिश्रण आहे हे आपलं छान तयार झालेलं आहे, मोदक बनवण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही जर खोबऱ्याचा जो काळा भाग असतो तो जर आधी काढून टाकला तर हे खूप पांढरं शुभ्र आणि छान मिश्रण तयार होतं आपलं. परंतु माझ्याकडे एवढा वेळ नव्हता, त्यामुळे मी तसंच जे आहे ते खीस केलेलं आहे. तर आता याचा खीससुद्धा मी खिसणीने केलेला नाही आहे, मिक्सरमध्ये मी याचे बारीक कट करून टाकलेलं आहे आणि मिक्सर चालू बंद या मोडवरती फिरून घेतलेलं आहे. त्यामुळे थोडंसं जाडसर असं मिक्सरमधून मी दळून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर खिसणीने खिसून घ्या, हे खूप छान पद्धतीने होते जर खीस केला तर. बघा मिश्रण आपलं तयार आहे, छान झालेलं आहे. आता हे जे खोबरं आहे तर ते अर्धा ओला नारळ आणि अर्धा सुका नारळ का बरं घेतलं ते सांगते. तर आमच्याकडे पोळ्याला मारुतीला नारळ फोडलं जातं, तर त्या त्याचा एक ओला नारळ होता माझ्याकडे आणि त्याचा खीस खूप कमी होत होता, म्हणून मी एक त्याच्यामध्ये सुका नारळ टाकलं आणि एवढा हा खीस बनवून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो बघा अशा पद्धतीने साच्यामध्ये मी हे मिश्रण भरून घेत आहे आणि साच्याने हे मोदक बनवायला खूप फास्ट होतात आणि छान पण होतात. बघू शकता आपल्याला कुठल्याही पिठाचं किंवा मैद्याचं पारी करायची गरज नाही आहे, पीठ भिजवायची गरज नाही आहे, एकदम झटपट असे हे मोदक तयार होतात. बघू शकता साच्याने असे आपण मोदक तयार करून घेणार आहोत. याच पद्धतीने वेगळे बऱ्याच प्रकारचे मोदक बनवले जातात. जर तुम्हाला आणखी कुठले मोदक बघायचे असतील, त्याची रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी त्याचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर आता सांगा, व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं होतं की मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या यूट्यूब चॅनलची सुरुवात कशी झाली. तर मैत्रिणींनो, आमच्याकडे एक कॉम्पिटिशन होतं मोदक बनवण्याचं, तर त्यासाठी मी मोदक बनवले होते आणि ते होतं ऑनलाईन कॉम्पिटिशन होतं. त्यामध्ये व्हिडिओ मोदक बनवताना आपल्याला व्हिडिओ बनवायचा होता आणि तो त्यांना सेंड करायचा होता. तर त्यासाठी मी मोदकाचा व्हिडिओ बनवला होता आणि ते मी तळणीचे मोदक केले होते आणि त्या कॉम्पिटिशनसाठी मी तो व्हिडिओ बनवलेला होता. आधी माझा खूप दिवसापूर्वीपासून विचार सुरू होता की आपल्या मला यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे, पण मी त्यापूर्वी यूट्यूब चॅनल ओपन केलं होतं, फक्त त्यावरती कुठलाही व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता आणि ते एडिटिंग वगैरे व्हिडिओज पण भरपूर मोबाईलमध्ये करून शूट करून ठेवलेले होते, फक्त एडिटिंग करून ते अपलोड करायचे बाकी होते. आणि नंतर मी तो जो व्हिडिओ होता त्या कॉम्पिटिशनसाठी बनवलेला तो बऱ्यापैकी मी एडिट करून त्यांना पाठवलेला होता. म्हणून मग चला म्हटलं आता व्हिडिओ तयारच आहे, छान एडिटसुद्धा झालेला आहे, तर तो मोदकाचा आणि तळणीचा मोदकाचा व्हिडिओ होता तो तो मी याच्यावरती अपलोड केला यूट्यूब चॅनलवरती. माझा यूट्यूब चॅनल एवढं ग्रोही नाही झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तो जो व्हिडिओ होता त्यावरतीसुद्धा जास्त व्ह्यूज नाही आलेले आहे, पण तो माझा पहिला व्हिडिओ होता आणि त्याला आता बरोबर तो जो तो जो व्हिडिओ मी टाकला होता तर ते गणपती बसल्यानंतर टाकलेला होता आणि आत्तासुद्धा गणपती बसलेले आहेत. तर बरोबर माझ्या व्हिडिओला किंवा माझ्या यूट्यूब चॅनलला एक वर्ष पूर्ण झालेले आहे, म्हणून आज मला त्याची आठवण झालेली आहे आणि म्हणून मी हा हे सर्व मी तुमच्याशी शेअर करत आहे. भलेही माझं यूट्यूब चॅनल एवढं ग्रो नाही झालं तरीसुद्धा माझे एवढे सबस्क्रायबर नाही वाढले तरीसुद्धा मला सांगावंसं वाटलं की माझ्या यूट्यूब चॅनलला आज एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे. तर म्हणून मी आज परत मोदकाचाच व्हिडिओ तुम्हाला माझ्या जे यूट्यूब व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मोदकाचाच हा व्हिडिओ आहे आणि मी खूप बनवण्याचा प्रयत्न केला, खूप फास्ट आणि गणपती बसवण्याचाच वेळेला हा व्हिडिओ बनवण्याचा आणि एडिट करून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हो, गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि बाप्पा तुमच्या घरी सुख समृद्धी घेऊन येवो हीच बाप्पा चरणी प्रार्थना.